पण भक्त कोणाला म्हणायचं? हे महाराज लोकांना नाही. भक्त ऐसे जाणा जे देही उदास. जो देहावर उदास आहे महाराज, त्याला खऱ्या अर्थाने भक्त म्हणावं महाराज. तो साधक, त्याला साधक म्हणावं. तात्या भक्त होते, साधक होते, विशेष म्हणजे नामधारक होते. मी सांगितलं ना, कितीतरी वह्या त्यांच्या भरलेल्या असतील नामाचं जपाने. सतत लिहित राहायचे महाराज, काही ना काही, काही ना काहीतरी. दिसा माझी काहीतरी लिहित जावे, आहे का नाही? दिसा माझी काहीतरी वाचित जावे. नाना, पुढं पुढं काय तुम्हीच सांगितलं मला. म्हणजे दिवसभरातून काहीतरी चार अक्षर माणसांनी लिहावं. दिवसभरातून कमीत कमी 10-5 अक्षर, एखादं पान वाचल्याशिवाय झोपू नये. तू म्हणशाल, महाराज आम्ही चॅटिंग केल्याशिवाय झोपतच नाही. ती चॅटिंग वेगळी. पूर्वी शास्त्र चर्चा व्हायची, आता शास्त्र चॅटिंग होते. चॅटिंग वेगळी महाराज. काय थोडंसं जमाना बदलला, काळ बदलला. काळ बदलल्यामुळं परवा एक कार्यक्रम होता, त्या कार्यक्रमामध्ये चांगली शिकलेली मुलगी आली, दर्शन घेतलं. बाबाजी नमस्कार करते, नमस्कार करते. म्हटलं ठीक आहे बाई, ठीक आहे. मुलींनी पाया नाही पडू, पण ती पडली पाया. महाराज, तिने मोबाईल काढला, तुमचं स्कॅनर कुठे? म्हटलं काय करायचं? दक्षिणा. नाही कळलं तुम्हाला? अरे आम्हाला सुद्धा स्कॅनर मागायला लागले ते. दक्षिणा आहे ना, ती सुद्धा ऑनलाईन. सगळ्यात महत्वाचं काय, साधक जो असतो ना महाराज, तो साधक सज्जनच असतो, पण सज्जन माणूस मात्र साधक असेलच असं असं काही नियम नाहीये. तात्या साधक होते, भक्त होते आणि त्यांच्या पुण्यस्मरणाच्या निमित्ताने ही सगळी मंडळी या ठिकाणी उपस्थित झालेली आहेत. सुंदर अशी साऊंड व्यवस्था, याचं ऑपरेटिंग करतायत आमचे यश महाराज लकारे, यांच्यासाठी एकदा जोरात टाळी वाजवा महाराज. या कार्यक्रमाचं चित्रीकरण करणारे आमच्या चॅनलचे आदरणीय आमचे एडिटर असतील गणेश भाऊ दिघे असतील, ओंकार महाराज चौधरी असतील, त्याचप्रमाणे व्यासमंचावर विराजमान असलेले आमचे प्रकाश नाना गायकवाड महाराज, त्याचप्रमाणे रावसाहेब नाना नवनाथ चरित्र कथाकार रावसाहेब नाना भाकरे महाराज, त्याचप्रमाणे आमचे अनंता महाराज टेके, हर्षल महाराज टेके, मृदुंग सम्राट मृदुंगमणी आमचे मित्र परमार्थिक मार्गदर्शक कृष्णाजी महाराज लकारे आणि आपल्या खरं समग्र महाराष्ट्राला ज्यांच्या आवाजाने खऱ्या वेड लावलंय असे गायनाचार्य नवे नवे भजन सम्राट कीर्तनकार हरिभक्तपरायण अरुण भैया पगारे महाराज यांच्यासाठी एकदा जोरदार सर्वांसाठी टाळी. स्वर सम्राट, वा वा वा, नानांनी उपाधी दिल्यावर काय, <laughs> स्वर सम्राट की ज्यांचा आवाज खरं मंत्रमुग्ध करतो. कधी कधी तुम्हालाही वाटतं की महाराजांनी थोडं शांत बसावं आणि आम्हाला ऐकू द्यावं, <laughs> पण काय करणार आता, ही कथा आणि दोन्ही सगळंच सोबत चाललंय ना.
असा हा योग ज्यांच्यामुळे जुळून आला, ज्यांच्या पुण्यस्मरणामुळे जुळून आला, ते वैकुंठवासी साहेबराव पाटील, चांगदेव पाटील जगताप तात्या. आणि हा विशेष म्हणजे आमचे मित्र, आमच्या गोविंदगिरीजी महाराज, सिद्धयोगी गोविंदगिरीजी महाराज आश्रम वारी या आश्रमाचे सन्मान्य अध्यक्ष रामजीभाऊ वेताळ, त्याचप्रमाणे सदस्य शांताराम भाऊ पंडोरे, ते सुद्धा या ठिकाणी आले. त्यांच्यासाठी सुद्धा एकदा जोरदार टाळी आपण वाजवली पाहिजे. आमचे बालमित्र आहेत. त्याचप्रमाणे बाहेरगावच्या मंडळीचं नाव घेतलंच पाहिजे. आमचे नरोडे बाबा आले भोजड्याहून, त्याचप्रमाणे आमचे पावडे बाबा काल पण होते. मोकाटे गुरु, तुम्ही भोजड्यात का कानेगावात? तुम्ही बांधावर येऊन बसलेले. हा, म्हणजे इकडची सोसायटी लागली तरी तुमचा झेंडा कायम पुढंच, तिकडची सोसायटी लागली तुम्ही पुढंच. आमचे मोकाटे गुरु असतील, त्याचप्रमाणे आमचे पकानानांचे मोठे ज्येष्ठ बंधू गायकवाड बंधू या ठिकाणी आलेत. त्यांच्या वस्तीवर रामगिरीजी महाराजांची जी कथा झाली, त्याचप्रमाणे आमचे भागवत अण्णा सिंगर असतील, त्यांना आम्ही गमतीने म्हणत असतो, जिनिंग प्रेसिंग म्हणतो आम्ही, गमतीने म्हणतो ते. त्याचप्रमाणे अजून कोण आलं बाहेरगावची मंडळी? बाळासाहेब, हा बाळासाहेब जाधव आमचे मित्र, इतके खाली वाकून बसले ना. अरे पुढारी माणसाने कसं पुढे येऊन बसलं पाहिजे. समाजाचं नेतृत्व करणारी जी मंडळी आहे, जी समाजामध्ये नेतृत्व करतात, सत्ता असो नसो, परंतु समाजाच्या जडणघडणीमध्ये या लोकांचा काही जरी म्हटलं तरी काहीतरी वाटा असतो, हे आपण मान्यच करावं लागेल. आणि म्हणून आमचे मित्र बाळासाहेब जाधव नेहमी शेतकऱ्यांचा फार कनवळा आहे त्यांना महाराज, आहे का नाही? आणि शेतकऱ्यांविषयी खूप प्रेम आहे. त्याचं कारण आहे महाराज, लेकरू शेतकऱ्याचं आहे. कारण काय? हा, त्यांच्या गाडीवर त्यांनी पाठीमागे लिहिलेलं आहे महाराज, शेतकऱ्याने जर नाही केला पेरा तर काय काय खाशाल तुम्ही धतुरा, <laughs> की नाही? शेतकऱ्याने जर पेरणीच केली नाही तर काय तुम्ही धोत्रे खाणार का, असं त्यांना म्हणायचंय. त्यांनी फार तळमळीने ते वाक्य लिहिलंय. मी एक दिवस विनोदाने वाचलं, पण ते माझ्यावर चिडले. ते म्हटले, महाराज असं करू नका, शेतकऱ्याच्या यातना काय असतात, शेतकऱ्याच्या वेदना काय असतात, शेतकऱ्याचं दुःख काय असतं, हे शेतात गेल्याशिवाय आणि शेतकरी झाल्याशिवाय कळत नाही. खरं आहे ना महाराज? जो बळीराजा, ज्या बळीराजाच्या धर्तीवर खऱ्या अर्थाने आपला देश जो कणा आहे महाराज, सगळ्या आपल्या देशाचा मुख्य कणा जर असेल तर तो शेतकरी आहे. आणि खरं जर पाहिलं तर तोच शेतकरी आज वंचित आहे महाराज बऱ्याच गोष्टीपासून.
काही लोक, सुशिक्षित लोक म्हणतात की काय कमी शेतकऱ्याला, अमका अनुदान आहे, तमका अनुदान. अरे बाबा, तू स्वतः येऊन बघ, स्वतः स्वतः करून बघ, आहे का नाही, मग कळतं ते. शेती सोपी नाही आहे. असे आमच्या बळीराजांच्या यातना जाणणारे सामाजिक कार्यकर्ते आदरणीय बाळासाहेब जाधव पाटील ते या ठिकाणी उपस्थित झाले. त्यांनाही जगताप परिवाराच्या वतीने मी त्यांचे आभार या ठिकाणी व्यक्त करतो आणि आमच्या कथेमध्ये त्यांचं स्वागत करतो. टाळी वाजवून त्यांचंही आपण या ठिकाणी स्वागत करूया. धन्यवाद. अजूनही काही मान्यवर कोणी असतील तर मला नाव सांगा, लक्षात येत नाही लवकर, पाठीमागं येऊन बसतात पण कळत नाही. काही कालही येऊन गेले आमचे शिवाजी महाराज ठाकरे महाराज काल येऊन गेले, मला नंतर सांगितले यांनी. असो, काही हरकत नाही. परंतु हा जो कार्यक्रम आहे हा काही निमंत्रणाचा कार्यक्रम नाही आहे, है का नाही? अरे जिथं देवाचं भजन चालू आहे, जिथं देवाची कथा चालू आहे, एवढी सुंदर कथा आहे की त्या कथेमध्ये एकदा असं वाटतं ऐकतच राहावं, एवढी सुंदर कथा आहे. आणि मग आता ह्या गोष्टी या निमित्ताने कळतात. आता मी जर कथा आहे म्हणून तुम्हाला सांगतोय ना, काय का 9 दिवसामध्ये तुम्हाला मरण आधी कळेल, 5 दिवस आधी कळेल, 4 दिवस आधी कळेल. महाराजांनी प्रमाण दिलं, नासाग्रीचे अग्र न दिसता नयनी तेची दिनी म्हणा रामकृष्ण. नासाग्रीचे नाकाचं टोक, आपलं नाकाचा शेंडा आपल्या डोळ्याने ज्या दिवशी दिसणार नाही, समजायचं तो दिवस आपला शेवटचा आहे. आणि घरी गेल्यावर पहा म्हटलं तरी पाहायलाच लागले लोक. घरी गेल्यावर निवांत पाहा ना तुम्ही अगदी, ठीक आहे? आपल्या नाकाचा शेंडा, लाईट चालू करायचे सगळे, घरी गेल्यावर पहा आपला शेंडा दिसतोय ना, मग आता झोपायला काही हरकत नाही. <laughs> नासाग्रीची अग्र न दिसता नयनी तेची दिनी म्हणा रामकृष्ण. ज्या दिवशी आपल्या डोळ्यांनी आपला नाकाचा शेंडा आपल्याला दिसणार नाही, समजून चालावं तो दिवस सुनील दादा आपला शेवटचा दिवस आहे. आणि त्या दिवशी मग ऐन वेळेस काय करायचं? बॅग भरलेली पाहिजे महाराज. एकदा 50शी ओलांडली की प्रत्येकाने प्रत्येकाची सुटकेस तयार ठेवायची. नुसता आवाज दिला की लगेच ताबडतोब आलो, पटकन उडी मारून लगेच बसता आलं पाहिजे महाराज. ती वेळच येऊ द्यायची नाही. मारिती झोडीती तोडीती बहुनिष्ठूर यमाचे किंकर बहुसाल. मारीत मारीत आणि झोडीत झोडीत यमाने नेऊस तर आपण जगायचंच कशाला एवढं? असं दिव्य जीवन जगायचं की जाताना सुद्धा हसत हसत या जगाचा निरोप घ्यायचा. जाताना सुद्धा महाराज आनंदाने या जगाचा निरोप घ्यायचा. आपलं जाणं हे जगाच्या दृष्टीने खऱ्या अर्थाने दुःखदायक ठरावं, पण आपल्या दृष्टीने मात्र आनंददायक ठरावे. आपली यात्रा, अंतिम यात्रा ही आनंद यात्रा ठरावी, है का नाही? आपण त्या आनंद यात्रेचे सर्वजण काय आहोत? सदस्य आहोत. आणि ती आनंदाची जी यात्रा आहे, आनंद यात्रा का शब्द वापरला? त्याचं कारण आहे तो आनंद स्वरूप आहे. तो कोण, कसा आहे? सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादि हेतवे राजा परीक्षितीने विचारलं, तो कसा आहे? तो सद चिद आणि आनंद स्वरूप आहे. या श्लोकामध्ये त्याचा स्वभाव सांगितला, त्याचं कर्म सांगितलं, तो काय करतो हेही सांगितलं. तो काय करतो? अहो, त्याने पंचमहाभूताचा देह तुम्हाला दिला आणि मग स्वतंत्र बुद्धी दिली तुम्हाला. त्या बुद्धीने तुम्ही ठरवायचंय तुम्हाला कसं वागायचंय, आपण ठरवायचंय. मानवाने जर ठरवलं, संत सांगतात की तो देव सुद्धा होऊ शकतो. अरे झालेत ना देव, विश्वसंत सच्चिदानंद सद्गुरू साईनाथ महाराज देव झालेच ना. राष्ट्रसंत जनार्दन स्वामी देव झालेच ना. अरे कितीतरी संत आहेत का ते संत अगदी त्यांची मंदिरं एवढी मोठी की देवाची मंदिरं एवढी काजळ पाटील मोठी नाही, एवढी मंदिरं त्यांची मोठी आहेत. खरं आहे का नाही? पण संतांनी आम्हाला आधीच सांगितलंय, संत आणि देव याच्यात भेद नाहीच आहे. देव ते संत, देव ते संत, निमित्त त्या प्रतिमा. प्रतिमा स्वरूप वेगळं आहे, देव आणि संत एकच आहेत. सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादी, विश्वाच्या उत्पत्तीचा हेतू ठेवून किंवा उत्पत्ती, स्थिती आणि लय याचा कारक जो आहे तो भगवान परमात्मा, तो उत्पत्ती करतो. विश्वाची निर्मिती तोच करतो. सृष्टी वर्णन आपल्याला सांगता नाही आलं, परंतु सृष्टी वर्णन तोच करतो. या सृष्टीचं सृजन म्हणजे याचं पालनहार तोच करतो आणि याचा लय म्हणजे रुद्र होऊन याचा नाशही कोण करतो? तोच करतो. या पद्धतीने भगवान परमात्मा त्याचं वर्णन या श्लोकामध्ये ज्यावेळेस राजा परीक्षितीला सांगतायत, हीच कथा सूतजी ज्यावेळेस शौनकादिक ऋषींना सांगत असतात त्यावेळेस शौनकादिक ऋषींनी एक प्रश्न केलेला आहे, तुम्ही जो काही आम्हाला विदुर आणि मैत्रेयांचा जो संवाद जो ज्या ठिकाणी जो सांगितलाय तो दिव्य असा संवाद, जे विदुर काका का भाव विभोर होऊन भगवान परमात्म्याच्या वर्णनाला सुरुवात होत नाही तेच त्यांच्या नेत्रातून अश्रू यायला सुरुवात व्हायची. कोणाच्या? विदुर काकांच्या. विदुर काकांनी खरं हस्तिनापूर सोडलं नसतं, परंतु महाराज दुर्योधनाने जो शब्द प्रयोग केला तो शब्द मात्र हृदयामध्ये असे शिरले जाऊन का त्या शब्दांनी ते हृदय चिरून टाकलं. नको वाटायला लागलं, आता आता काही थांबण्यात मजा नाही. शेवटी विदुर काका निघून जातात. तसं तर विदुर काकांबद्दल काय बोलावं महाराज, का जे विदुर काका ज्यांच्या हातच्या कन्या खाण्यासाठी भगवान परमात्मा चतुर्भुज होतो. अरे त्या विदुर काकाच्या त्या सुलभा मात्याच्या हातचं खाण्यासाठी अरे काय खाल्लं त्याला कळायला सुद्धा नाही महाराज, कळायला सुद्धा नाही. भगवान परमात्मा ज्यावेळेस आले संधी करण्यासाठी, मध्यस्थी करण्यासाठी आले, दुर्योधनाने नाही ऐकलं महाराज.
शेवटी कृष्ण परमात्मा नाराज झाले. मोठा माणूस जर मध्यस्थी करायला आला तर त्याच्या शब्दाला मान दिला पाहिजे, पण नाही मान मिळाला, नाराज झाले भगवान. आणि नाराज होऊन निघत असताना दुर्योधनाने सांगितलं, जाऊ द्या, मीटिंग मोडली आपली, मीटिंग यशस्वी झाली का नाही झाली त्याच्याशी काही घेणं नाही, पण तुम्ही अतिथी आहात आणि तुम्ही आमचे अतिथी आहात, चला जेवायला, तुमच्यासाठी 56 भोग केले. भगवान परमात्म्याने सांगितलं, नाही, तुमच्याकडचा प्रसाद मी आज घेऊ शकत नाही, कारण मी तुमच्याकडे येण्याच्या अगोदरच विदुर काकाला शब्द दिलेला आहे. विदुर काका समोरच होते. काय विदुरा, आता ते भगवान म्हटले मला जेवायला यायचं, मग ते काय नाही म्हणणार आहे का? विदुर काकाला काहीच बोलता येईना. परंतु भगवान रथामध्ये बसेपर्यंत विदुर काका पटकन तिथून जे निघाले मागच्या दाराने पळत मार्केटमध्ये गेले. देव यायचे ना घरी, हा पाहुणे घराशी आजी आले ऋषिकेशी, असं नको व्हायला. देव घरी आले आणि घरी काहीच नाही, म्हणून बाजारात गेले. सुलभा माता स्नान करत होते असं वर्णन आहे. आणि स्नान करता करता देव बाहेर आले आणि बाहेरूनच आवाज दिला, महाराज काकी. <laughs> काय महाराज, काकी भान विसरल्या, काकी पळत आल्या, अंगावर वस्त्र नाहीये हे सुद्धा त्यांना कळालं नाही. तशीच भगवंताच्या चरणाला मिठी मारलेली आहे. भगवंताने सावध केलं. गोपाल कृष्ण भगवान
भगवान की जय.
बस आमचे भजनी सदस्य मित्र दिलीप महाराज त्यांचंही आगमन या ठिकाणी झालंय. या आणि आमचे अतिशय जवळचे मित्र संतोष भाऊ चव्हाण धोत्रेकर आज जोडीने आले, तर त्यांच्यासाठी एकदा जोरात टाळी वाजवा महाराज. जोडीने आले. फोटो काढ, एक फोटो घे गणेश भाऊ. घेतला का? या. गोपाल कृष्ण भगवान
भगवान की जय.
गोविंद गो.